नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांतकुमार पाटील यांचं एकोणतीस जानेवारी अल्प रोजी अल्पशा आजारानं पहाटे निधन झालं. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू पदाचा कार्यभार त्यांनी दोन मार्च दोन हजार एकवीसला स्वीकारला होता. केवळ विद्यापीठाचेच नव्हे तर देशातील यंगेस्ट कुलगुरू म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागेल. याच कृषी विद्यापीठाच्या डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे ते विद्यार्थी आणि याच विद्यालयाचे विद्यार्थी असणारे आणि याच विद्यापीठाचे कुलगुरू होणारे ते पहिलेच कुलगुरू म्हणावे लागते. शेत तासगाव तालुक्यातील कवठे एकंद या गावचा एका शेतकरी कुटुंबातील डॉक्टर प्रशांतकुमार पाटील, आई वडील माध्यमिक शिक्षक, पण शेती आणि शेतीशी लहानपणापासूनच कुटुंबाची आणि यांची नाळ जोडलेली. नंतरच्या काळात पदवीधर पदव्युत्तर शिक्षण झाल्यानंतर त्यांनी राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये एक कुटुंब समजून कृषी विद्यापीठातील दहा जिल्ह्यातील तीन हजार कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं अनेक चांगले निर्णय घेतले, ज्याचा विद्यापीठातील अधिकारी कर्मचारी यांना खूप त्यांच्या दृष्टीनं ते खूप महत्त्वाचे निर्णय होते. उषःकाल होता होता काल रात्र झाली, असंच ज्यांच्या बाबतीत अकाली जाण्यानं म्हणावं लागेल ते म्हणजे डॉक्टर प्रशांतकुमार पाटील. आता फक्त त्यांच्या आठवणी आपल्याजवळ आहेत. या आठवणीविषयी जाग जागवण्यासाठी आज आपण विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर सात्ताप्पा खरबडे यांच्याकडे आलो आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण कुलगुरू म्हणून डॉक्टर प्रशांतकुमार पाटील यांच्याबरोबर अनेक वर्ष ॲज अ बॉस म्हणूनही काम केलं आहे. तर विद्यापीठामध्ये संशोधन, कृषी शिक्षण, संशोधन आणि विस्तार कार्य या तिन्ही दृष्टीनं आपल्या कार्यकर्तृत्वाचा एक वेगळा ठसा आणि नोंद घ्यावी असं काम डॉक्टर प्रशांतकुमार पाटील साहेब यांनी केलं आहे. तर त्याचबरोबर विद्यापीठ एक कुटुंब समजून विद्यापीठातील कर्मचारी, अधिकारी यांच्यासाठी देखील अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले आहेत. तर आपण काय सांगाल त्यांच्या या निर्णयाविषयी, आपण काय सांगाल?
स्वर्गीय प्रशांत कुमारजी पाटील साहेब यांनी त्यांच्या कुलगुरुपदाच्या कार्यकालामध्ये विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत अनेक हिताचे निर्णय घेतले. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीचा प्रश्न त्यांनी प्रथमतः मार्गी लावला. बऱ्याच वर्षे बऱ्याच वर्षापासून रखडलेली ती कर्मचाऱ्यांची पदोन्नती होती ती त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी पूर्ण मार्गी लावला हा प्रश्न. आणि अनेक कर्मचारी असतील, अधिकारी असतील म्हणा, क्लास थ्री क्लास फोरचे मजूर असतील म्हणा, यांना पदोन्नती देऊन त्यांनी त्या ते देखील पदोन्नती दिली या कर्मचाऱ्यांना. त्याचबरोबर विद्यापीठामध्ये जवळपास दहा वर्षापासून रखडलेली आश्वासित प्रगती योजना होती. एकदम हे कर्मचारी जिव्हाळ्याचा हा प्रश्न होता. याच्यामध्ये बारा चोवीस आश्वासित प्रगती योजना योजना होती. याच्यामध्ये सरांनी सुरुवातीला सांगितलं सर्व अधिकाऱ्यांना आणि आमच्या कर्मचाऱ्यांना की बाबा की ह्या जे कर्मचारी पात्र आहेत ते बारा चोवीस असेल किंवा आपलं ते आपण आश्वासित प्रगती योजना म्हणतोय, ते आश्वासित प्रगती योजना हे पात्र कर्मचाऱ्यांना लागू केली सर त्यांनी. यामुळे दोन महत्त्वाचे निर्णय त्यांनी यांच्या कालावधीमध्ये घेतले होते. त्याचबरोबर दोन हजार नऊ पासून विद्यापीठामधील जी काही प्रकल्पग्रस्तांची जी काय जाहिरात होती ती रखडलेली होती. तर शा साहेबांनी विजयकुमार पाटील साहेबांनी शासन दरबारी प्रयत्न करून देखील आपणाला ती प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लावण्या दृष्टिकोनातून ती जाहिरात देखील आता दिलेली आहे. लवकरच त्या जाहिरातीनुसार आपण ती प्रकल्पग्रस्तांची देखील पदं आपण भरती करणार आहोत.
अजून काय सांगाल, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात काय त्यांनी?
आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या बाबतीत जर पाहिलं तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं त्याच दिवशी त्यांचे आदेश देणे, त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे लाभ आहेत ते देखील त्याच दिवशी त्या कर्मचाऱ्यांना देऊन टाकले सरांनी.
हं. हं. हो, बरोबर.
त्या दृष्टिकोनातून कर्मचारी अधिकारी असतील म्हणा विद्यापीठातील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, प्रशासकीय बाबी असतील, त्या पूर्णपणे नियमाप्रमाणे त्यांना त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी सेवानिवृत्त कर्म सेवानिवृत्त होतोय त्या दिवशी सेवानिवृत्ती सगळे लाभ त्यांना अदा केले विद्यापीठामार्फत, प्रशासनामार्फत.
हं. कारण सेवानिवृत्त झाल्यानंतर अनेक ऑफिसेसमध्ये असा अनुभव येतो की त्या कर्मचाऱ्याला खूप हेलपाटे मारावे लागतात.
होय होय होय
त्यामुळं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सर्व आदेश सर्व हे त्या दिवशी सुविधा मिळतील असं.
लाभ त्याच दिवशी दिले. इव्हन सरांनी काही सेवानिवृत्त ज्या दिवशी कर्मचारी होतोय शासकीय वाहनानं त्याच्या घरी पोहोचून देखील सरांनी योजना केली.
हां, शेतमजूर, हां, हो, शेतमजूर वगैरे असे कोणी असतील तर त्यांना थेट कुलगुरू साहेबांच्या वाहनातनं त्यांना घरी पोहोचवलं.
होय, येस, त्यांना देखील वाहनानं त्याच्या घरापर्यंत पोहोचवलं त्यांनी, असं झालं.
त्यामुळे एक त्या शेतमजुराच्या मनात एक वेगळी भावना निर्माण झाली.
एक आपुलकीची भावना, आनंदाची भावना निवृत्तीच्या दिवशी देखील त्या शेतकऱ्याच्या आपल्या कर्मचाऱ्याच्या मनामध्ये होते.
बरोबर. शिवाय विद्यार्थी आणि प्राध्यापकांच्या दृष्टीनं परदेश दौऱ्याच्या अनुषंगानं पण त्यांनी काही निर्णय घेतले, त्याविषयी काही सांगा.
होय, विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, अधिकारी असतील, यांच्या शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात संशोधन क्षेत्रातील जे आपले काय माइलस्टोन्स आहेत, त्यामुळे कक्षा आहेत, त्या रुंदावण्यासाठी बाबा आपल्याला नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला काय इतर संस्थांसोबत त्यांनी करार केले. त्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं, महात्मा फुले कृषी राहुरी ते कास्ट प्रकल्प म्हणून जो मोठा प्रकल्प आहे, या प्रकल्पांतर्गत विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, अधिकारी आहेत म्हणा, त्यांना आपण ट्रेनिंग नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला ट्रेनिंग दिलं. याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर सत्त्याण्णव विद्यार्थी असतील, एकतीस आपल्या याच्यामध्ये शास्त्रज्ञ, बारा अधिकारी यांना अमेरिका असेल, जपान, थायलंड, मलेशिया, व्हिएतनाम या देशात आंतरराष्ट्रीय प्रशिक्षणासाठी सरांनी त्यांच्या प्रयत्नातून पाठवण्यात आलं होतं.
आणि करिअर ॲडव्हान्स म्हणून जे काही कास योजना आहे ती पण सरांनी मोठ्या प्रमाणात मार्गी लावली.
होय, आता करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये आपण प्राध्यापक कर्म प्राध्यापक असतील, इतर कर्मचारी असतील म्हणा, त्यांना ती लागू केली आहे. त्याचे लाभ देखील आपण आता देण्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय.
त्याचबरोबर आणखीन काही नवीन योजना सरांनी सुरू केल्या, विशेषतः ड्रोनच्या संदर्भात संशोधनाच्या दृष्टीनं काय?
आता याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ अधिकृत ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था स्थापन करण्यासाठी नागरी विमान उड्डयन महासंचालक संचालक भारत सरकार नवी दिल्ली डी जी सी ए यांनी मान्यता दिली आहे. सदर प्रशिक्षण केंद्र हे देशातील कृषी विद्यापीठातील पहिलं केंद्र आहे, एकमेव केंद्र असून मागील दीड वर्षात या केंद्रातर्फे आपण जवळपास अडीचशे ड्रोन पायलटना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे की ते स्वतः पायावर उभं राहून देखील आपण वा एंटरप्रिनरशिप जे म्हणतोय आपण की आपले विद्यापीठाचे विद्यार्थी असतील म्हणा, त्याचबरोबर शेतकरी असतील म्हणा, यांना देखील आपण ट्रेनिंग दिलेलं आहे की ड्रोन पायलटचं.
अच्छा. कृषी विस्ताराच्या दृष्टीनं देखील सरांनी कृषी विस्तार कार्याला देखील एक नवीन दिशा देण्याचं काम केलं आहे. ज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी कृषी पारायण ही संकल्पना सुरू केली. त्याचबरोबर विद्यापीठाचे आयडॉल्स सुरू केले, त्याविषयी जरा सांगा.
होय, आता काय झालं, याचं कृषी पारायणमधलं शेतकऱ्यापर्यंत आपले जे विद्यापीठात तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्या दारापर्यंत किंवा बांधापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने आपण काय केलंय की शेतकऱ्यांना देखील आवड निर्माण झाली पाहिजे. आमचा शास्त्रज्ञ ज्यावेळेस शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जातोय त्यावेळेला कसं झालं की आम्ही ज्यावेळेला जास्त तंत्रज्ञान सांगण्यापेक्षा शेतकऱ्याला समजेल अशा भाषेमध्ये जर तंत्रज्ञान सांगायचं म्हटलं आपण, ते कृषी पारायण संकल्पना सरांनी राबवली. त्याचबरोबर जे आपले अल्युमिनी आहेत किंवा माजी विद्यार्थी आहेत, उद्योजक आहेत बाबा, कृषीचे उद्योजक आहेत, त्यांना कृषी अडाणी संकल्पना राबवली. याच्यातून बाकी नवीन पिढीनं त्यांच्यापासून काही आदर्श घ्यावा, त्याने देखील उद्योजक बनावा आपल्या आत्ताच्या विद्यार्थ्यांनी, त्या दृष्टिकोनातून देखील सरांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर जर पाहिलं आपण केंद्र सरकार महाराष्ट्र शासनाचा सौर ऊर्जा प्रकल्प महत्वाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. यामध्ये डॉक्टर पी जी पाटील साहेबांनी काय केलं, शेतकरी शास्त्रज्ञांना सौर ऊर्जा साक्षर बनण्यासाठी Borlaug Institute of South Asia यांच्या संयुक्त विद्यमाने सोलार पॉवर इरिगेशन सिस्टीम या विषयावर जबलपूर येथे तीन दिवसाचा आपण जवळपास दहा वेळा ट्रेनिंग दिला आपण. याच्यामध्ये देखील पाहिलं आपण तर जवळपास एकशे त्र्याऐंशी प्राध्यापक, त्याचबरोबर चौसष्ट शेतकरी आणि पासष्ट विद्यार्थी असे एकूण जवळपास दोनशे ब्याऐंशी विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी यांना आपण इव्हन शेतकरी देखील यांना आपण या सौर ऊर्जेमध्ये या विषयामध्ये प्रशिक्षण दिलेलं आहे.
कृषी विस्ताराला नवीन दिशा देण्याच्या दृष्टीनं त्यांनी जी एफ एम वाहिनी सुरू केली तर त्याविषयी सांगा.
आता आमच्या एफ एम वाहिनी जे म्हणतोय आपण, फुले कृषी एफ एम म्हणतोय आम्ही, याच्या एक शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा एक महत्वाची योजना आहे ही. याच्यामध्ये फुले आकाशवाणी जी आहे नाईन्टी पॉईंट एट ही F M community radio station त्यांनी विद्यापीठात प्रथमतः सुरू केले. चारही विद्यापीठामध्ये जर प्रथम पाहिलं आपण तर पहिल्यांदा सरने आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये हे फुले एफ एम किंवा आपलं कम्युनिटी रेडिओ स्टेशन सुरू केलं. याच्यामध्ये आम्ही जे काही विद्यापीठात तंत्रज्ञान जे आहे ते तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्या दृष्टिकोनातून आम्हाला याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतोय. शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत हे कृषी तंत्रज्ञान आम्ही आता पोहोचवू शकतोय.
त्याचबरोबर देशी गाय संशोधन केंद्र हा एक सरांचा एक मोठा प्रोजेक्ट म्हणता येईल.
होय, तो देखील आता जर पाहिलं आपण की पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून महात्मा फुले कृषी विद्यापीठा अंतर्गत असलेल्या कृषी महाविद्यालय पुणे येथे गाय देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र आपण सुरू करण्यात आलं आहे. या केंद्राच्या सेंटर ऑफ एक्सलन्स बळकटीकरणासाठी नुकत्याच राज्य शासनाकडून जवळपास एकाहत्तर कोटीचा भरीव निधी तरतूद केली आहे. या निधीच्या आधारे या केंद्रामध्ये अत्याधुनिक व जागतिक दर्जाच्या देशी गायींची गोशाळा उभारणी करण्याचं काम सुरू आहे. संशोधन व आधुनिक पशुधन व्यवस्थापन तंत्रज्ञान विकसित करणे शक्य होणार आहे. या केंद्रामार्फत देशी गाय संगोपनाविषयी व देशी गायीच्या दुधापासून व शेणापासून विविध प्रक्रिया पदार्थ बनवण्याचे प्रशिक्षण केंद्र देखील आपण सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये
तर कृषी विद्यापीठाचा कृषी शिक्षण, संशोधन आणि विस्तार या सर्वच कार्यात सरांनी आपल्या कर्तृत्वातनं एक वेगळा ठसा निर्माण केला आहे. अहोरात्र शेती, शेतकरी यांच्या प्रश्नांशी बांधिलकी असणारा शेतकरी संशोधक सतत त्यांच्यातला जागरूक होता. अहोरात्र शेती आणि शेतकऱ्यांसाठी ते कष्ट करत होते. त्यांची जेवढं देता येईल तेवढं योगदान ते देत होते. प्रकृती साथ देत नसतानाही नऊ जानेवारीचा कार्यक्रम त्यांनी विद्यापीठात, तो त्यांचा शेवटचा कार्यक्रम. इथे विद्यापीठामध्ये नऊ जानेवारीला मृदशास्त्र विभागाचा जो कार्यक्रम होता तो सरांनी थोडीशी तब्येत बरी नसतानाही तो कार्यशाळा घेतला आणि दहाव्या दहा तारखेला सर सांगलीला दवाखान्यात ॲडमिट झाले.
कार्यशाळा होती, सेमिनार घेतली होती आपण.
त्यानंतर पाच दिवसाच्या तिथल्या उपचारानंतर प्रकृती साथ देईना म्हणून नंतर त्यांना पंधरा तारखेला रुबी हॉलमध्ये दाखल केलं आणि रुबी हॉलमधनं तब्येत बऱ्यापैकी सुधारत होते आहे, सुधारणा होते आहे असं वाटत असतानाच पंचवीस जानेवारीला मात्र त्यांच्या तब्येतीत पुन्हा बिघाड झाला आणि असं म्हणता येईल की उषःकाल होता होता काल रात्र झाली आणि एकोणतीस जानेवारी ही सरांच्या दृष्टीनं कालरात्रच ठरली. शेतकरी आणि शेतीसाठी अहोरात्र झटणारा आणि आपल्या संशोधनातनं आणि संशोधनाच्या माध्यमातून शेतकऱ्या हिताशी बांधिलकी असणारा एक शेतकरी संशोधक आपल्यातनं कायमचाच गेला.
या निमित्तानं, या मासिक स्मृती दिनानिमित्तानं सरांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शतशः नमन.